माझे मित्र सुरेश भिलारे, माजी नगरसेवक व शिवसेना विभाग प्रमुख सेक्टर 8 यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी माझ्या प्रभागातर्फे, मी तर बोलणार अख्ख्या ऐरोलीतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कारण त्यांनी कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून म्हणजे लोकांच्या घरापासून हॉस्पिटलपर्यंत पेशंट घेऊन जाणे, त्या पेशंटला जेवण देणे, म्हणजे घरचे विचारत नसतील पण या सुरेश भिलारे हा माझा मित्र न घाबरता, न जीवाची पर्वा करता तो त्या लढ्यात एकदम 100% म्हणजे त्यांना कोरोना योद्धा ते आम्ही नावच दिलंय आणि आमच्या पक्षाने पण त्याला कोरोना योद्धा म्हणून घोषित केलंय. जीवाची न पर्वा करणारा हा एक कोरोना योद्धा. कोणाच्या पण समस्या असू द्या, कोणाचं काही असू द्या, त्याला विचारलं सुरेश कुठे आहे? हॉस्पिटल आहे. कुठल्या हॉस्पिटलला? NMC hospital. कुठे आहे सुरेश? इथं. म्हणजे हा कोरोना योद्धा घरचे मित्र त्याला काय नाही लागले, पण जे लोकांना त्यांनी हे केलेलं आहे, म्हणून आज तुम्ही बघितलं असेल त्याचा वाढदिवस लोकांनी कसा साजरा केला, कारण ह्या कोरोना योद्ध्यांनी त्यांना जीवनदान दिलंय, म्हणून त्यांना हा देव वाटतो, म्हणून त्या वाढदिवस आता तुम्ही मी तर आता आलोय, बाकी ठिकाणी त्यांनी वाढदिवस केला. या सगळ्या कोरोना योद्ध्याचा वाढदिवस आज मोठ्या प्रमाणात सगळे खासदार होते, चौगुले साहेब होते, सगळ्यांनी त्याला आशीर्वाद दिले, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिले की भिलारे सारखा आता ज्येष्ठ नागरिकांचा आज दिवस आहे, तिथं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होता, तिथं या सुरेश भिलारेचं नाव आलं. म्हणजे खासदार बोलले आमचा सुरेश कोरोना योद्धा आहे बोलतो, त्यांनी असे लोकांचे प्राण वाचवले, म्हणून त्या मित्राचा आज वाढदिवस, त्याला माझ्यातर्फे, माझ्या प्रभागातर्फे, अख्ख्या ऐरोलीतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आनंदाचा दिवस आहे. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन, त्याचबरोबर माझे परममित्र सुरेश भिलारे यांचा वाढदिवस. थोड्या वेळापर्यंत त्यांनी हा दिवस आनंदाने ज्येष्ठांबरोबर साजरा केला. रुग्णालयात फळं वाटप केले. दिवसभरातला हा त्यांचा मला वाटतं 18वा केक या शाखेत कापला जातोय. खऱ्या अर्थानं या योद्ध्याचं कौतुक आजच्या वाढदिवसानिमित्तानं होत आहे. मग मी कसा मागे राहीन? कारण ज्या वेळेला मदतीची गरज लागली त्या त्या वेळेला मदतीला धावून येणारा हा माझा मित्र कशाचीही तमा न बाळगता, भले या ठिकाणी आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलो तरीही पैसे किंवा उद्या काय होईल किंवा आपल्याला काय त्रास होईल या विवंचनेत न अडकता अगदी बाळासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन समाजकारण आणि समाजकारण त्याच्या पलीकडे घरातलं सगळं बाजूला ठेवून माझ्या घरच्यांना घरपण सुद्धा न देणारा माझा हा मित्र आज 50 किती 50 वेळा वर्षात पदार्पण करतोय. त्याचं आयुष्य खूप मोठं आहे, कारण त्याचा चाहता वर्गच तेवढा मोठा आहे, कारण त्या सगळ्यांचं आयुष्य मिळून त्याला आयुष्य मिळावं अशी जगदंबेच्या मी प्रार्थना करतो. कारण निवडणूक आली तर काम करणारी भरपूर मंडळी मी जवळून पाहिले, आजही पाहतोय, परंतु कसल्याही प्रकारची निवडणूक नाही, कशा प्रकारची अपेक्षा नाही, म्हणून आपल्या खिशातून पैसे काढून देणारा हा सुरेश भिलारे नावाचा म्हणजे माझा मित्र आणि एक चांगलं व्यक्तिमत्व या प्रभागाचा कायापालट करतोय. त्याचबरोबर संघटना वाढीसाठी जे जे या ऐरोली विभागात लागेल त्या विभाग प्रमुख या नात्यानं तो या ठिकाणी करत आलेला आहे. आमची जोडी या ठिकाणी सर्वच म्हणतात की ती तीन त्रिकूट ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी बिंदास अगदी कशाची त्याचे तिथे उणीव भासणार नाही अशा प्रकारचं काम हे करतायत. आणि आमच्या कामाला कधीच कोणाची नजर लागू नये अशी मी प्रार्थना भगवंताला करेन, कारण आम्ही समाजाचं देणं लागतो या भावनेनं काम करतो. काम करताना काही चुका होत असतील, कारण माणसं आहेत, माणूस म्हटलं की चूक आलीच, पण माणूस म्हणून चूक सुधारतो सुद्धा तो सुद्धा माणूसच असतो. अशा प्रकारे माणूस म्हणून व्यक्तिमत्व या ठिकाणी आम्हाला मित्राच्या रूपाने लाभलं. मी मनापासून आज त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर येणाऱ्या भविष्य काळात तो आमच्यासोबत नेतृत्व सुद्धा करेल, या महानगरपालिकेच्या सुद्धा तो नगरसेवक मधून असेल अशी मी या ठिकाणी त्याला शुभेच्छा. त्याचबरोबर मी माझ्या पक्षांना विनंती आजच्या या माध्यमातून करेन की अशा प्रकारचा माणूस निश्चित स्वरूपात सभागृहात हवा. केवळ काम न करता त्याच्या कामाच्या बाबतीतलं सगळं श्रेय, त्याचं सगळं गुण हेरून त्याला त्याच्या त्याच्या यथोचित सन्मान या ठिकाणी करावा अशी मी विनंती आज या आपल्या माध्यमातून करेन. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सुरेशला उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो.
तसेच यावेळी ऐरोली सेक्टर 9 मधील भाजी मार्केटमध्ये सुरेश भिलारे यांचे जोरदार स्वागत करत त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख मनोज हदंकर, माजी नगरसेवक राजू पाटील, सेवक बंडू तसेच इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars Burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.